नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर 9 लाख सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. 9 लाख सबस्क्रायबर कंप्लीट होण्यासाठी फक्त 11 सबस्क्रायबर बाकी आहे. मित्रांनो, पटकन जाऊन चॅनलला Subscribe करा. तुमच्या साथामुळे, तुमच्या आशीर्वादामुळे आपण लवकरच 9 लाख सबस्क्रायबर कंप्लीट करणार आहे. आणि मित्रांनो, आपल्याला 1 मिलियन सबस्क्रायबर म्हणजे 10 लाख सबस्क्रायबर कंप्लीट करायचे. आणि मित्रांनो, फक्त 3 सबस्क्रायबर बाकी आहे. पटकन चॅनलला जाऊन Subscribe करा. मित्रांनो, 2 बाकी आहे. मित्रांनो, फक्त 1 बाकी आहे आणि लवकरात लवकर आपले 9 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले. ये डिंग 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 ये. तर मित्रांनो, नाईस, ये ओ येस मित्रांनो. तर शेवटी मित्रांनो 9 लाख 11 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले. मित्रांनो, 12 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. मित्रांनो, धन्यवाद. आपण खूप लवकर तुमच्या साथीमुळे आपण 9 लाख सबस्क्रायबर कंप्लीट केले. मित्रांनो, असेच आपल्याला 1 लाख सबस्क्रायबर अजून कंप्लीट करायचे आणि 1 मिलियनचं टार्गेट कंप्लीट करायचं मित्रांनो. आणि खूप खूप धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर येता, Subscribe करता, Like करता, Comment करता. तर तुमच्या ह्याच आशीर्वादामुळे आपण आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि असाच आशीर्वाद, याच्यापेक्षा जास्त आशीर्वाद द्या आणि लवकर 10 लाख सबस्क्रायबर कंप्लीट करा. आणि 1 लाख जे टार्गेट होतं अजून 1 लाखाचं, ते पण टार्गेट कंप्लीट करा. तर मित्रांनो, 9 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याबद्दल आपण कापणार आहे केक. तर चला केक कापूया. ओ व्हेरी गुड. तर श्रावणीने केक कापलेला आहे मित्रांनो. कसा आहे? <laughs> तर मित्रांनो, श्रावणीला केक खूप आवडतो, त्याच्यामुळे आपण दरवेळेस प्रत्येक 1 लाखाला केक कापतो. जसं 1 लाखाला, 2 लाखाला, 3 लाखाला, 4 लाखाला, असं करत करत 9 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले. आणि हा 9 लाखाचा मस्तपैकी खूप छान केक आहे. हाय ना श्रावणी, केक कसा आहे?
Thank you Shravani.
Thank you.
मला
या मित्रांनो.
वाव, खरंच खूप छान आहे मित्रांनो, खूप गोड आहे.
खरंच खूप छान मी खाते.
<laughs> कसं आहे श्रावणी?
छान आहे.
आता श्रावणी मी खाऊ घालतो. हा हायशा. तर मित्रांनो, तुमच्यासाठी स्पेशल फूल, हे फूल खायला या तुम्ही.
बाबा पप्पा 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 खायचा.
काय बेटा, तुला पाव पाव खायचा? मित्रांनो, तुम्ही क्रीम क्रीम खा आणि श्रावणी पाव पाव खाणार आहे. हा?
श्रावणी धर पाव.
तर व्हेरी गुड. तर सर्वांनी काय करा, आपण मित्रांना देऊ. हा, जरा हातात. हा थांबा मित्रांनो, या केक खायला. हे बघा, कोणाचा आवडतो केक तुम्हाला? हा, श्रावणीचा केक आवडतो ना तुम्हाला? या श्रावणीचा केक खायला. आयशा. हा चला, 1 2 3 स्टार्ट.
वाव, कसा आहे मुलांना केक?
खूप छान.
तर धन्यवाद मित्रांनो, असाच चॅनलला सपोर्ट करा, Like करा, Comment करा आणि Subscribe करा. आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, एंटरटेनमेंट वाटतात, Comment वाटतात आणि तुम्हाला व्हिडिओ कसे पाहिजे हे पण Comment करून सांगत जा. ओके, thank you मित्रांनो.
Thank you.